मुंबईत ओढवलेल्या परिस्थितीला आंदोलनाचे आयोजक जबाबदार, कायद्याचा बडगा दाखवा, लक्ष्मण हाके संतापले. मुंबईच्या आझाद मैदानात गेल्या पाच दिवसांपासून मराठा आरक्षण आंदोलन मनोज जरांगे आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करत आहेत आणि या आंदोलनाला आता गुंडाळण्याच्या हालचाली सरकार आणि पोलीस प्रशासनाकडून सुरू झाल्या आहेत. मुंबई पोलिसांपाठोपाठ आता उच्च न्यायालयाकडून सुद्धा रांग जरांगेंच्या आंदोलनाला परवानगी नाकारली जाण्याची शक्यता आहे. आंदोलनाची परवानगी नसेल तर तात्काळ जागा खाली करा, अन्यथा तीन वाजता मुंबई उच्च न्यायालय या संदर्भात आदेश काढेल असे हायकोर्टाच्या खंडपीठाकडून सांगण्यात आलं. दरम्यान यावर ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शासन प्रशासनाने जरांगे आणि समर्थकांना मुंबईत यायलाच द्यायला नको होतं. झुंडशाहीच्या मार्गाने सगळे आले आहेत. गेल्या दोन चार दिवसांपासून मुंबईमध्ये जी परिस्थिती उद्भवली आहे त्याला या आंदोलन सांभाळणारी माणसे जबाबदार असल्याचं हाके यांनी म्हटलंय. ज्या गावातून मराठा आंदोलनाचे रूप व्यापक झाले त्यानंतर अंतरवाली सराटी येथे आता मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये यासह अन्य मागण्यांसाठी ओबीसी आंदोलकांनी सोमवारपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मागणीमुळे आता राजकीय पटलावर वातावरण तापलेलं आहे.
हा संविधान मानणारा, कायदा मानणारा आणि शासन प्रशासनाला रिस्पेक्ट करणारा असावा लागतो. एका बाजूला उपोषणाला बसायचं, मी आंदोलन नियमात करतोय म्हणायचं, आणि त्याचबरोबर त्याच दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या गुंडागर्दी, दहशत करणाऱ्या, गावागावामध्ये ओबीसीवरती अन्याय करणाऱ्या, त्यांच्यावरती कास्ट म्हणजे जात वर्चस्वाच्या भावनेतून नेहमी वागलेली माणसं तिथं आलेली आहेत. त्यामुळं मुंबई आपल्या बापाची, कायदा आपल्या बापाचा, हम खडे तो सरकार से बडे, हे जे जे स्लोगन घेऊन मुंबईमध्ये आलेले आहेत त्यांच्याकडून लोकशाहीची आणि कायदा सुव्यवस्थेची काय अपेक्षा करणार? मला माझं तर म्हणणं असं आहे, शासनानं मुळात त्यांना मुंबईला येऊच द्यायला नको होतं, कारण त्यांची मागची पार्श्वभूमी तशी हिंसक आंदोलनाची होती, हिंसक वक्तव्यांची होती, वेगवेगळ्या लोकांची आयमाय काढणाऱ्यांची होती, ओबीसींच्या घरावर दारावर हल्ले करणाऱ्यांची होती. आणि मग अशी पार्श्वभूमी असताना शासनानं त्यांना मुळात मुंबईला येऊच द्यायला नको होतं, शासनानं हतबल व्हायला नको होतं. शासनानं कायदा हा सर्वांना समान आहे, जिथं कायद्याचा प्रश्न येतो तिथं कायदा काम करतो, असं कायद्यावरती सोडून, शासन प्रशासनावरती सोडून कठोर वागायला हवं होतं, पण दुर्दैवानं तसं झालं नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. हेच मुंबईचं लोन महाराष्ट्रभर जाऊ शकतं आणि महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण होऊ शकतं, हे मी जबाबदारीनं सांगतोय.
आजच त्यांना मुंबई बाहेर काढावं.
आजच्या आज, आजच नाही, आत्ताच्या आत्ता काढावं असं मी म्हणेन. मनोज जरांगेंच्या आरोग्यासाठी मी प्रार्थना करतो की त्यांना सलाईन लावा, त्यांना खाऊ पिऊ घाला, त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या.
पण अशी आडेल तट्टूपणाची भूमिका, आडमुठेपणाची भूमिका घेऊन ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त करू नका. मुख्यमंत्री महोदय, या गावगाड्यामध्ये पन्नास साठ टक्के ओबीसी आहेत, त्यांना सुद्धा मताचा अधिकार आहे. तुम्हाला जर यांच्या दहा टक्क्यांच्या मताची काळजी असेल, आमच्याकडे पन्नास टक्के साठ टक्के मतं आहेत. त्यामुळे कुणाला कुठं बसवायचं, ह्यांना पंचायत राजमधल्या आरक्षणासाठी जर यांची धडपड असेल, ह्यांना पंचायत राजमधलं घेऊ द्या, पण तुमच्या आमदार खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या वाड्यावरून, तांड्यावरून, वस्त्यावरून जातो. त्यामुळं तुम्हाला राजकारणाचीच भाषा कळत असेल, तुम्हाला बॅलेटचीच भाषा कळत असेल, तुम्हाला तुमचा पक्ष वाचवायचा असेल, राजकारण वाचवायचं असेल, आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा ओबीसी बांधव मग बॅलेटमधून त्याचं उत्तर देऊ.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.